ओम साई मित्रमंडळ आगाराळीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही साईबाबांच्या पालखी पदयात्रेचं आयोजन करण्यात आलंय. साई भक्तांच्या उपस्थितीत वाजत गाजत आज ही पालखी श्री क्षेत्र शिर्डीच्या दिशेनं मार्गस्थ झाली आहे. गेल्या सहा वर्षांपासून बदलापूरच्या आगारआळी परिसरातून दरवर्षी साईंच्या पालखीचं आयोजन केलं जातं. यंदाच्या वर्षीही साई भक्तांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. इथल्या गावदेवी मंदिरात साईंच्या पालखीची विधिवत आरती केल्यानंतर वाजत गाजत ही पालखी शिर्डीच्या दिशेनं रवाना झाली. यावेळी साईंच्या पालखीसमोर नतमस्तक होण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. साईनामाच्या जयघोषानं आगारआळी परिसर दुमदुमून गेला होता. या साई पालखीचं वैशिष्ट्य म्हणजे या सोहळ्यात सहभागी होणाऱ्यांमध्ये तरुण साई भक्तांची संख्या सर्वाधिक आहे. सात दिवस पायी चालत हे सर्व साई भक्त शिर्डीमध्ये दाखल होतात. या पालखी सोहळ्यासाठी महिनाभर आधीच तयारी सुरू असते. प्रत्यक्ष पालखी सोहळ्याच्या दिवशी सर्व साई भक्तांचा उत्साह शिगेला पोहोचलेला असतो. हाच उत्साह यंदाच्या वर्षीही पाहायला मिळाला.
गेल्या अठरा वर्ष, गेल्या सात आठ वर्षापासून आमच्या आघाडीतर्फे या पालखीचं आयोजन करण्यात येतं आणि सर्व गाववाले या पालखीमध्ये सामील होत असतात. या पंचक्रोशीमधले सगळे जे आहेत लोक आहेत या पालखीचं आयोजन करत असतात आणि सगळे लोक त्यात सामील होऊन पालखीचा आनंद घेत असतात.
ओम साईराम. सालाबादप्रमाणे याही वर्षी सहावं वर्ष आहे ओम श्री साई मित्र मंडळाचं. ही आनंदाची वारी आहे. आनंदाची वारी वर्षभरात मुंब साई सर्व साई भक्त हे आनंदवारीची वाट बघत असतात आणि आज तो दिवस आनंदवारीचा उ- उजळलेला आहे आणि सर्व साई भक्त या आ- आनंदवारीचा उत्साह तुम्ही बघतच असाल, सर्वांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे तो. आणि आम्ही अ, आम्हालाही या अ, वारीमध्ये अ, आरती आणि भजन या अ, सेवेचा अ, लाभ मिळतो. या अ, सर्वात मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी पण. आणि अ, या अ, या सर्व साई भक्तांचा प्रवास हा सुखरूप व्हावा एवढीच साईचरणी प्रार्थना आहे. ओम साईराम.
कुळगाव badlapur आगरआळी आयोजित हे आमचं सहावं वर्ष आहे पाल साईबाबा पालखींचं. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी हा आनंदाचा सोहळा आमच्या इथे गावात रंगलेला आहे आणि जवळजवळ वीस ते पंचवीस लोक वर्षापूर्वीपासून हे आमच्या गावातली जी मित्रमंडळी आहेत, जी जी म ग्रामस्थ आहेत, हे वीस वर्षापासून पालखीला जात होते शिर्डीला. पण कुठेतरी एक मनात एक संकल्पना होती की आमच्या गावातून पण एक पालखी जावी जी शिर्डीपर्यंत. ते आमचे गावस्थ ग्रामस्थ असतील, महेश जाधव असतील, समीर भोंबे असतील, अजून भरपूर काही प्रत्येकाचं नाव नाही घेऊ शकत, यांनी या या पुढाकार घेऊन ही प- संकल्पना सा राबवली. आणि त्याच्यानंतर आम्ही जवळजवळ की हा हा हे सहावं वर्ष आहे की आमची गावातून ही पालखी निघते आणि गावाचं वातावरण बघा, एक सुंदर ब- साईमय झालेलं आहे.